जालना शहरातील गांधीनगर भागामध्ये वर्षानुवर्षे शेजारी राहत असलेल्या दोन कुटुंबांमध्ये किरकोळ कारणावरून वाद निर्माण झालाय. या वादाचे रूपांतर शाब्दिक बाचाबाचीमध्ये होऊन दोन गटांमध्ये राडा झाल्याची घटना चार मार्च रोजी रात्री साडे दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. दोन गटातील या दगडफेकीमध्ये काही वाहनांचे नुकसान झाले असून परिसरामध्ये असलेल्या एका मेडिकल दुकानाचीही तोडफोड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना शांत केले. पोलिसांनी दोन्ही गटातील नागरिकांना शांत केले असून गांधीनगर परिसरामध्ये सध्या शांतता असून या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी असल्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितले. सध्या मुस्लिम धर्मियांचा रमजान महिना चालू असून सणासुदीच्या काळात कायदा व सुव्यवस्थेस गालबोट लागू नये, शहरात शांतता कायम राहावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, कदीम जालमा जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान दोन्ही गटाकडून पोलिसांमध्ये तक्रार देण्यात येत असून त्यांच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात येतील. तसेच जो कुणी शहराची कायदा व सुव्यवस्था बिघडविण्याचा प्रयत्न करेल त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच सदर प्रकरण हे हिंदू मुस्लिम नसून शेजारी राहणाऱ्या युवकांमधील किरकोळ कारणावरील भांडण असून शहरामध्ये कोणीही अशा प्रकारची अफवा पसरवू नये आणि शांतता बिघडविण्याचा प्रयत्न करू नये, असेही आवाहन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केले. सध्या गांधीनगर भागात पोलिसांचा फौजफाटा तैनात असून परिसरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यात पोलिसांना यश आले आहे.
गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे. अंदाजा पुणे दहा दहा वाजताची घटना आहे. यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे. हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे. दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे. दोन पोरांची, यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी, मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे. दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे. दोघा साईडचे जो कोणी अशी बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून त्या चान्स आम्ही देणार नाही.
तर काही कोणी जखमी वगैरे आहे?
काही किर- काही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे. आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी, पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे.
सर, काही वगैरे फोडण्यात आले.
दोन तीन गाड्याचे हो, त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत.
सध्याची परिस्थिती कशी आहे?
सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकतात. पोलीस तैनाती आहे आणि पूर्ण मोहल्लामध्ये सुगसुगाट आहे. एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल, आपण पण बघू शकतात. आणि पण जो कोणी आहे त्या ते केली ही मस्ती अननेसेसरी, त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
ए, नागरिकाला एकच आव्हान आहे की या दोन कुटुंबाचं भांडण आहे, ते काही जातीय रंग नाही, काही हिंदू मुस्लिम रंग नाही, पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेणार.